राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप. सियावर रामचंद्र प्रिय हो, पवन सुत हनुमान प्रिय हो, उमापति महादेव प्रिय हो, बोलो रे भाई सब संतन प्रिय हो. सद्गुरुनाथ सरकार की जय.
सूचना दिल्या जातील आणि आरती.
Hello hello. Shri संत ज्ञानदेव संगीत विद्यालय गुरुकुल व व्यापारी महासंघ आयोजित भव्य शिवकथा कीर्तन महोत्सव आज प्रथम दिवसाचं कथासत्र या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. माझे मनोरथ पूर्ण करी देवा या न्यायाप्रमाणे गेली 11 वर्षांनी चालत असलेला अविरत हा कीर्तन महोत्सव आज 12व्या वर्षामध्ये पहिल्या दिवसाचं कीर्तन पुष्प राष्ट्रीय कथा प्रवक्ते समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतमय वाणीतून आपण सर्वांनी श्रवण केलेलं आहे. महाराजांना आपल्या माजलगाव भक्त मंडळीच्या वतीने खूप खूप धन्यवाद. एकदा महाराजांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपलं दररोजचे आरतीचे यजमान ठरलेलं आहे. ज्या भाविकांना आरती करायची असेल त्यांनी आजच नाव नोंदणी करायची. त्या पद्धतीने स्वयंसेवक तुम्हाला सूचना देतील, त्या पद्धतीने वागायचं. आजचे आरतीचे यजमानांची नावं मी घेतोय. या कीर्तन महोत्सवाचे अध्यक्ष नारायण अण्णा डक यांची पत्नीसह ते आरतीला तयार आहे. विशेषतः करून या कार्याध्यक्ष असणारे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष, सिद्धेश्वर संकुलनाचे अध्यक्ष आमचे सुरेंद्रजी शेठ वेदासने हेही आज आरतीचे यजमान आहेत. विशेषतः करून मंगलनाथ बँकेचे चेअरमन रवींद्रजी कानडे सर आज तेही आरतीचे यजमान आहेत. त्यांचे दोन प्रतिनिधी आहेत. विशेषतः करून पुन्हा संजयजी कोकट या काय कोषाध्यक्ष संजयजी कोकट हेही आरतीचे यजमान आहेत. विशेषतः करून नारायण बापू सातपुते महाप्रसादाचे यजमान हेही आज आरतीचे यजमान आहेत. दुसरा विशेष अशोकरावजी वाडेकर सर हेही आरतीचे यजमान आहेत. माजी मुख्याध्यापक भगवानरावजी धरपडे सर हेही आरतीचे यजमान आहेत. मल्हारी मार्तंडचे चेअरमन विशाल भैया देवकते हेही आरतीचे यजमान आहेत. विशेषतः करून ज्या भाविकांना आरती करायची असेल त्यांनी इथं टेबलवर आपली नावनोंदणी करायची, ते सांगतील त्या पद्धतीच्या सूचना. आणि विशेषतः करून माजी जिल्हा परिषद सदस्य बबनरावजी सर्वदे भाऊ हेही आज आरतीचे यजमान आहेत. तर या सर्वांनी इथे ताट आहे, आरतीला स्टेजच्या समोर उभं राहायचं आणि आरतीच्या झाल्याच्या नंतर फक्त आरतीचे महाराजांचं दर्शन करण्यासाठी यायचे. विशेष करून वीर विनोद जालना का जालना, राजेंद्रजी आपेट जालना हेही भाविक आरतीसाठी यजमान आहेत. या सर्वांनी स्टेजच्या पुढं आरतीचे ताट घेऊन यायचं आणि फक्त तुम्हालाच महाराजांचं दर्शन करायचं. सर्वांनी जागेवर बसून दर्शन घ्यायचं.